नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्य पाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ढाबा स्टाईल पंजाबी कढी पकोडा घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी अर्धा लिटर ताक घेतलेला आहे, 2 कांदे असे बारीक चिरलेले आहेत, 1 कांदा असा उभा स्लाइस केलेला आहे, 1 कप बेसन घेतलेला आहे, 3 ते 4 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा हळद, 1 चमचा बेडगी मिरची मसाला, 1 चमचा लाल तिखट मसाला, कोथिंबीर, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कस्तुरी मेथी, अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, आलं लसूण बारीक चॉप केलेला आहे, 1 चमचा धणे पावडर, चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ. साहित्य तर बघून झालेलं असेल. आपण आता रेसिपीला सुरुवात करू. आपण आता कढीचं बॅटर बनवून घेऊ. इकडे मी ताक घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता 2 चमचे बेसन घालून घेऊ, मग 1 चमचा हळद घालून घेऊ, 1 चमचा बेडगी मिरची मसाला, 1 चमचा लाल तिखट मसाला, चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता हे मिश्रण आपण मिक्स करून घेऊ. या मिश्रणाच्या गुठल्या नाही झाल्या पाहिजेत, असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही हे मिक्सरला पण लावू शकता. आपलं कढीचं बॅटर तयार झालेलं आहे. आपण आता हे बाजूला ठेवून देऊ. आपण आता तडक्याची तयारी करू. चला तर आपण आता कढीचा मसाला तयार करून घेऊ. इकडे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलं होतं. आता आपण त्याच्यामध्ये जिरं घालून घेऊ, मग मोहरी घालून घेऊ, मेथी घालून घेऊ, लाल सुकी मिरची घालून घेऊ, आलं लसूण घालून घेऊ. हे मिश्रण मिक्स करू चमच्याच्या साहाय्याने.
आपण आता ह्याच्यामध्ये कांदा घालून घेऊ, जो आपण उभा चिरला होता तो. कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा. कांदा आपला भाजून झालेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये मसाले घालून घेऊ. 1 चमचा बेडगी मिरची मसाला, 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट मसाला, 1 चमचा धने पावडर, कस्तुरी मेथी. आपण आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊ. मिक्स करून घ्यायचं. हे आपला मसाला तयार झालेला आहे. आपण आता ह्याच्यामध्ये कढीचा बॅटर घालून घेऊ. असं हे बॅटर घालून घ्यायचं, मिक्स करून घ्या. हे अर्धा कप ह्याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊ. चवीनुसार मीठ घालू थोडं, तुम्ही तुमच्या अंदाजे मीठ घाला. आणि ह्याला आपल्याला उकळी आणायची आहे मिश्रणाला. कढीला आपल्या उकळी आलेली आहे. आपण आता त्याच्यामध्ये हिरवी मिरची घालून घेऊ. आपली पंजाबी स्टाईल कढी तयार झालेली आहे. आपण आता भजीची तयारी करून घेऊ. चला तर आपण आता भजीची तयारी करून घेऊ. इकडे मी बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता कांदा घालून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ, मग जिरं, चिली फ्लेक्स, हिरवी मिरची, हळद घालून घेऊ, लाल तिखट मसाला, धणे पावडर, बेसन घालून घेऊ. 1 कप बेसनाचा वापर केलेला आहे मी इकडे. आता हे मिश्रण आपण मिक्स करून घेऊ. आपण आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ, कस्तुरी मेथी. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊ आवश्यकतेनुसार. मिक्स करून घेऊ हे बॅटर.
आपलं भजीचं बॅटर तयार झालेलं आहे. आपण आता ह्याचे भजी काढून घेऊ. इकडे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं. आता आपण ह्याच्यामध्ये भजी तळून घेऊ. एक एक भजी असे सोडायचे त्याच्यामध्ये तेलामध्ये. भजी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे असे दोन्ही बाजूने. आपले भजी तयार झालेले आहेत. आपण आता या कढीमध्ये भजी सोडू. असे हे भजी सोडायचे आणि 1-2 मिनिटं उकळी आणून देऊया कढीला. आपला कढी पकोडा तयार झालेला आहे. माझी ही पंजाबी स्टाईल कढी पकोडा ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.